रामवाडी येथील शासकीय गोदामात मतमोजणी होणार असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे.
4 जून रोजी लोकसभा निवडणूक मतमोजणी प्रक्रिया ही शासकीय धान्य गोदाम अर्थात ग्रेन गोडाऊन रामवाडी इथं पार पडणार आहे. या ठिकाणी वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी शासकीय धान्य गोदामकडे येणारे सर्व मार्ग बॅरिगेट्स लावून बंद करण्यात येत आहेत. मतमोजणी प्रक्रियेसाठी उभे असलेले उमेदवार, मतमोजणी प्रक्रियेतील समाविष्ट असणारे शासकीय कर्मचारी तसंच इतर नागरिकांच्या वाहनांना रामवाडी गोडाऊन परिसर तसंच नियोजित ठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच या दरम्यान वाहतुकीकरता पर्यायी मार्ग देखील देण्यात आले आहेत. या वाहतूक मार्गांचा नागरिकांनी वापर करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.
त्या अनुषंगाने आपण शहरामध्ये बंदोबस्त तर लावण्यात येणारच आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत की रामवाडी गोडाऊन या ठिकाणी 42 लोकसभा सोलापूर आणि माढा याचं सुद्धा या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने जे पब्लिक त्या ठिकाणी येतील किंवा त्या त्या पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते येतील तर त्यांच्यासाठी काही डायव्हर्जन केलेले आहेत. आणि जो जांभवीर चौक आहे, जांभवीर चौकापासून जर आपण बघितला तर मोदी चौकाच्या ठिकाणापासून पुढे आपण कुणालाही सोडणार नाही आहोत. मोदी चौकाच्या ठिकाणीच पब्लिक उभे राहतील. त्यानंतर मसिहा चौक त्या साईडने येणारे तिथं आपण ब्लॉक करतोय, मसिहा चौकामध्ये लोक उभे राहतील. त्याचनंतर पाच कंदील चौकाच्या ठिकाणी लोक उभे राहतील. त्याच्यापासून पुढे जो आहे म्हणजे मोदी चौकीपासून पुढं जे काउंटिंगसाठी काउंटिंग एजंट येणार आहेत किंवा जो स्टाफ आहे त्यांनाच तिथून पुढे अलाउड करण्यात येणार आहे. तर या मतमोजणीच्या अनुषंगाने ह्या उपाययोजना केलेल्या आहेत, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि ज्या काही सूचना दिलेल्या आहेत जनतेला त्याच्यानुसार आवाहन करावा. बेसिकली आता आपल्याला टेलिव्हिजन आहे किंवा त्याच्यामधून आपल्याला मतमोजणीनंतरचा जो काही निकाल आहे तो समजेलच. शक्यतो सगळ्यांनी त्याच्यावरच बघावा, येऊन त्या ठिकाणी गर्दी करू नये. आणि निकाल डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला सगळ्या सोशल मीडिया असेल किंवा बातमीमधून समजला जातोच, पण दंगा किंवा दंगल किंवा कायदा कुणीही हातात घेऊ नये, जल्लोष करू नये, चुकीच्या गोष्टी करू नये, एवढंच या ठिकाणी आवाहन.